नमस्कार. आज आपण एका अशा दुखण्याबद्दल बोलणार आहोत जे अनेकांना खूप सतावतं, म्हणजे पायदुखी. पण ही साधीसुधी पायदुखी नाहीये. या वेदनेचं खरं कारण पायात नसून ते दुसरीकडेच कुठेतरी दडलेलं आहे. चला तर मग आज तेच रहस्य उलगडूया. कधी असं जाणवलंय का की कमरेतून एक तीव्र विजेसारखी कळी निघते आणि ती थेट पायापर्यंत जाते, अगदी जसं काही करंट किंवा शॉक लागलाय? हे खूपच त्रासदायक असू शकतं, नाही का? जर हे लक्षण ओळखीचं वाटत असेल तर पुढची माहिती खूप महत्त्वाची ठरू शकते. आणि इथेच सगळ्यात मोठी गफलत होते. आपण काय करतो? पायाला बाम लावतो, पाय शेकतो, पायावर उपचार करत राहतो, पण आराम मिळत नाही. का? कारण वेदनेचं मूळ पायात आहेच नाही, ते आहे आपल्या पाठीच्या कण्यामध्ये, म्हणजे आपल्या कमरेत. तर मग हे सायटिका म्हणजे नेमकं काय आहे? सोप्या भाषेत सांगायचं तर आपल्या मणक्यांमध्ये, म्हणजे पाठीच्या हाडांमध्ये एक मऊ गादी असते. जेव्हा ही गादी थोडीशी सरकते तेव्हा ती बाजूने जाणाऱ्या सायटिक नावाच्या एका मोठ्या नसेवर दाब द्यायला लागते आणि ही नस आपल्या कमरेपासून थेट पायाच्या बोटांपर्यंत जाते. म्हणूनच दाब कमरेत येतो, पण वेदना संपूर्ण पायात जाणवतात. बरं, आता आपण एका खूप महत्त्वाच्या मुद्द्याकडे वळूया आणि तो म्हणजे गैरसमज. सायटिकाबद्दल इतकी चुकीची माहिती पसरलेली आहे की ती जर पाळली तर त्रास कमी होण्याऐवजी हमखास वाढू शकतो. चला, हे गैरसमज एकदाचे आणि कायमचे दूर करूया. हा बघा, सगळ्यात पहिला आणि सगळ्यात धोकादायक गैरसमज. अनेकांना वाटतं की जोरात मालिश केली की ती दाबलेली नस मोकळी होईल. पण खरं सांगायचं तर सत्य याच्या अगदी अगदी उलट आहे. हो, हे खरंच अत्यंत धोकादायक आहे. विचार करा, त्या नसेवर आधीच दाब आल्यामुळे ती सुजलेली असते. अशा वेळी जर आपण त्यावर मालिश करून अजून दाब दिला तर काय होईल? ती सूज आणखी वाढेल आणि वेदना असह्य होतील. त्यामुळे एक गोष्ट पक्की लक्षात ठेवा, सायटिकामध्ये मालिश करणं कटाक्षाने टाळा.
दुसरा एक खूप कॉमन गैरसमज, अरे पाय दुखतोय ना, जरा चालून ये, मोकळा वाटेल. पण जेव्हा वेदना खूप तीव्र असतात तेव्हा जास्त चालल्याने त्या नसेवरचा ताण आणि घर्षण वाढतं आणि मग त्रास कमी होण्याऐवजी तो आणखीनच वाढतो.
आता काही जणांना वाटतं की पूर्णपणे बेडरेस्ट घेतला म्हणजे फक्त झोपून राहिलं की सगळं ठीक होईल. पण हे सुद्धा खरं नाही, कारण जास्त वेळ फक्त पडून राहिल्याने आपले स्नायू कमजोर होऊ शकतात आणि त्यामुळे बरं होण्याची प्रक्रिया उलट लांबते. त्यामुळे वेदना कमी झाल्यावर योग्य आणि हळूवार हालचाल करणं गरजेचं आहे.
तर मग गैरसमज तर दूर झाले. आता प्रश्न येतो की मग नक्की करायचं काय आणि काय टाळायचं? चला, काही सोपे उपाय बघूया जे घरी नक्कीच आराम देऊ शकतात.
सगळ्यात पहिला आणि सोपा उपाय, बर्फाचा पॅक घ्या आणि तो पायावर नाही तर कमरेत, जिथे दुखत आहे, म्हणजे जिथे मूळ समस्या आहे तिथे लावा. साधारण दहा ते पंधरा मिनिटं पुरेसं आहे. याने नसेची सूज कमी व्हायला खूप मदत होते.
झोपतानाची आपली स्थिती खूप महत्वाची असते. बघा, जसं इथे दाखवलंय, जर पाठीवर झोपत असाल तर गुडघ्यांखाली एक उशी ठेवा आणि जर कुशीवर झोपण्याची सवय असेल तर दोन्ही गुडघ्यांच्या मध्ये कुशी ठेवा. या छोट्याशा बदलामुळे त्या सायटिक नसेवरचा ताण खूप कमी होतो.
आता या दोन गोष्टींकडे नीट लक्ष द्या. या पूर्णपणे टाळायच्या आहेत. एक म्हणजे पुढे वाकणं आणि दुसरं जड वस्तू उचलणं. या दोन्ही गोष्टींमुळे थेट त्या सरकलेल्या गादीवर आणि नसेवर दाब वाढतो, ज्यामुळे त्रास प्रचंड वाढू शकतो.
हे घरगुती उपाय तात्पुरता आराम नक्कीच देऊ शकतात, पण या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी एक योग्य आणि महत्त्वाचं पाऊल उचलणं खूप गरजेचं आहे.
या त्रासावर एक अत्यंत प्रभावी उपाय आहे, ज्याला नर्व्ह फ्लॉसिंग असं म्हणतात. आता हे नाव ऐकून गोंधळू नका. जसा आपण धागा वापरून दात साफ करतो, तसाच हा एक विशिष्ट प्रकारचा व्यायाम आहे, जो सायटिक नसेला हळुवारपणे मोकळं करतो आणि तिच्यावरील दाब कमी करायला मदत करतो.
पण इथे एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे. हा व्यायाम स्वतःच्या मनाने किंवा एखादा व्हिडिओ बघून करण्याचा प्रयत्न अजिबात करू नका. तो चुकीच्या पद्धतीने केल्यास फायदा होण्याऐवजी त्रास वाढू शकतो. त्यामुळे नेहमी एका चांगल्या तज्ज्ञ फिजिओथेरपिस्टकडे जाऊन त्यांच्या मार्गदर्शनाखालीच हा व्यायाम शिका. आणि शेवटी एक महत्त्वाचा प्रश्न स्वतःला नक्की विचारा, आपण फक्त वेदनेवर म्हणजे लक्षणांवर उपचार करतोय की वेदनेच्या मूळ कारणावर? कारण योग्य निदान आणि योग्य उपचारच या त्रासातून कायमची सुटका देऊ शकतात. आपल्या शरीराला नीट समजून घ्या आणि त्यावर योग्य उपाय करा.